नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. महाविकास आघाडीचे अनेक दिग्गज नेते विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेत. यामुळे महाविकास आघाडीमधील नेत्यांकडून सातत्याने ई व्ही एमवर शंका उपस्थित केली जात आहे. शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी देखील निकाल लागल्यापासून ई व्ही एमवर शंका उपस्थित केली असून आज तर त्यांनी विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांचा वीस हजार मतांनी पराभव झाला असल्याचा मोठा दावाच केला आहे. त्यामुळे ई व्ही एमचा हा वाद आणखी पेटणार असे चित्र दिसत आहे. शरद पवार यां राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे आज बारामती दौऱ्यावर आहेत. या अनुषंगाने आमदार उत्तम जानकर यांनी गोविंद बाग या ठिकाणी जाऊन शरद पवारांची भेट घेतली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अजित पवार यांच्या विधानसभा निवडणुकीच्या विजयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ते म्हणालेत की नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत खरे तर अजितदादांचे बारा आमदार, एकनाथ शिंदे यांचे अठरा, भारतीय जनता पार्टीचे सत्याहत्तर तर तीन अपक्ष असे मिळून त्यांनी एकशे दहा आमदार निवडून आणले आहेत. म्हणजे ते महायुतीने दीडशे मतदारसंघात गडबडी केली आहे. बारामती मतदारसंघात अजित पवार यांचा पराभव झाला आहे असे देखील त्यांनी म्हटलं आहे. बारामतीमधून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा वीस हजार मतांनी पराभव झाल्याचे मोठे विधान त्यांनी केले आहे. महायुतीचा जेवढा मतदारसंघात विजय झाला आहे त्यांनी सखोल माहिती घेतल्यानंतर बारामती मतदारसंघातून अजित पवार हे वीस हजार मतांनी पराभव झाले आहेत. जवळजवळ अजित पवारांना एक लाख ऐंशी हजार जी मतं पडली आहेत त्यांना दोनास एक असे प्रपोजल लावण्यात आले आहे. त्यामुळे युगेंद्र पवारांची मतं ऐंशी हजार प्लस साठ हजार अशी एक लाख चाळीस हजार आहेत आणि अजित पवारांची साठ हजार मते वजा होतात असे कॅल्क्युलेशन आमदार जानकर यांनी मांडलेलं आहे. पुढे बोलताना मी अशा प्रकारे सर्व मतदारसंघाचा तांत्रिक अभ्यास करत आहे असे त्यांनी म्हटले असून दिल्लीमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, राहुल गांधी आम्ही सगळे मिळून निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत. त्यांना या सर्व बाबी निदर्शनास आणून देणार आहोत. तसेच व्ही व्ही पॅटमधील चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि तीही कोणत्याही परिस्थितीत आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. सरकारने राजीनामा दिला पाहिजे, ते देत नसतील तर मी राजीनामा द्यायला तयार आहे असे देखील ते या ठिकाणी म्हणाले.